नमस्कार दोस्तांनो, आता जरा मला बरं वाटायला लागलं बघा. माळाला इकडे निवांत राव. खरंच बरं का, लय बेकार होतंय राव दमछाक दवाखान्यातनं, त्या फॅनच्या वाऱ्यानं वाऱ्यानं त्याच्या आईला त्याच्या लय बेजार म्हणजे बेजार. खरंच दवाखान्यात राहणं म्हणजे लय अवघड आहे. रात्री रात्रभर तुम्हाला सांगतो डोकं दुखायला लागलं, धड झोप पिन नाही आणि काय पिन नाही. आता आणलं तुम्हाला सांगतो दवाखान्यातनं घरी आणला. बिचारी तुम्हाला सांगतो भाऊज आमची सोडा ह्या टायमिंगला तिथं आली आहे बघणारी. आणि मला म्हणते आणलं नाही, मला मला नेलं नाही म्हणते. आता न्यायला मला सांगा दोस्तानो, माझा भाव जरी असला तर तिचा नवरा आहे, माझ्या अगोदर तिनं यायला पाहिजे. आणि मला म्हणते मला नेलं नाही आणि ही केलं नाही. आपल्या माणसाची काळजी आपणच घ्यायची असती, एवढं सुद्धा तिला कळत नाही. आ पैसे मागताना कसं मला पैसे द्या म्हणून आजीला बघायला जायचं आहे, मला पैसे द्या म्हणून हातातलं हिसकावून घेत होती पैसे. मग आता नवरा आजारी आहे तर यायचं, मला यायचं म्हणून मागं लागून घ्यायचं ना. हा मी बोलायची वाट बघती या, म्हणजे तुला एवढी जास्त जास्त घमेंडी आणि मी म्हणजे ही मला ही करते का? तुझं सगळं खरं, तुला वाटतंय काय माझं सगळं चाललं पाहिजे, मी म्हणाल ते झालं पाहिजे. काय खेळ आहे तुझा? स्वतःचा नवरा आजारी असताना सुद्धा येत नाही म्हणल्यावर तू म्या बोलायची अपेक्षा करते या. आणि खरं बरं का, मला इच्छाच होत नाही तिला बोलायची. ती बळबळ बोलतंय मला, मी ती विशेष डोक्यातनं काढून टाकलाय. मला ती बघू, तुम्हाला काय सांगतोय माणसाला आयला असं का बोलायला लागलाय, मला ती बोलूच वाटत नाही बिना कामाचं. बोललं का ते माणसाला कसं आहे माहिती आहे का, गर्व लय चढतो. बघा मला कशी भेटते ती असं वाटतंय. असे त्याला भ्यायचं पण नाही आणि त्याला बोलायचं पण नाही जास्त, लय टकोर दुखून जातं. म्हणून मी टाळाटाळ करतो, बोलत नाही अजिबात. पण ती येतंच तसं. चालत आली आणि ही आली, चालत आली का तू डमडमात बसून आली का इष्टीने आली, आम्ही तुला बघायला आलोय बे. तू कशाने आलीस ती? नवऱ्याची काळजी असती तर कालच आली असती. काल कधी दुपारी नवरा नेलाय दवाखान्यात तवाच आली असती काळजीची. आज कशी चालत गेलीस, आलीस डमडमानं आली का कशानं आली कोण अंडावर, आज कशी आली तशी कालच आली असती तर. हा एखाद्याने काल 5 वाजता आली असती, रातभर नवऱ्याची तर थांबली असती तर. असलं कुठं आहे, नुसतं आली म्हणून निमताला आपलं.
भावाला पण कळतंय कोण काळजी करतंय सगळं. पण त्याचं कसं आहे, शांत स्वभावाचा त्यानं फायदा घेतला आहे तिनं. एकदम शांत स्वभावाचा आपला देवगुणी आहे ते आपलं, तिनं आपला फायदा उचलला आहे त्या गोष्टीचा. तिला वाटतंय मला सगळी भेटते ती, नवरा आता माझ्या मुठीत आहे, सगळी माझ्या मुठीत आहे ती, असं तिला वाटतंय. पर ही तुझा गोड गैरसमज आहे, असं काय नाही. माणूस कसं असतंय माहीत आहे का, कुठंतरी वातावरण शांत राहावं म्हणून शांत घेते ती माणसं. असं समजू नका की तुला भेटते ती, कोण सुद्धा भेट नाही ती, मर्जी लागते ती आपली. काय करायचं. आज बघा आबाळ आले, उकडायचं मरणाच लागलंय. मी आपलं म्हणलं सकाळ धरणं फिरलो नाही, आलो बघा फिरायला. आणलं त्याला घरी ठेवलं, जेव म्हणलं काय तर खा म्हणलं. आणली ती सफरची आणि ही घेऊन आलोय. तुला काय वाटतंय ते खा म्हणलंय, चक्कू आणली आता, काय खायचं आहे ते खा. दिलंय ते पुढं. आता बसली आहे बायको तिथं, काळजी असेल तर चालेल. माझा जीव नुसता हिवायला लागला. मी आलो बघा आता रस्त्याने फिरत. अहो दिवसभर तुम्हाला सांगतो तसं रातभर तसं दवाखान्यात वैताग घेऊन जातोय ते दवाखाना दवाखाना म्हणलं का. ह्यांना सगळं ह्यांना एवढं नेऊन ह्यांची काळजी करून माझ्यावरच अजून अन्याय. मलाच म्हणते ती ह्याला कळत नाही, हे घमेंडी आहे, ही गरिबिष्ट आहे, हे स्वार्थी आहे. अरे किती मला ही करचाल, किती नावं ठेवचाल. हा अरे घमेंडी असतो, स्वार्थी असतो तर तुम्हाला एवढ्या तातडीनं पळवलंच नसतं कुठं. मी जर स्वार्थी असतो, घमेंडी असतो, तुम्हाला ती बोलता येतं, बरं मला नाही ना. मला माझं कर्तव्य पार पाडावं लागतंय ना, किती जरी काय केलं तरी. त्यांना वाटतं मी जे करतोय ते सगळं चुकीचं करतोय. आज नाही उद्या कळेल त्यांना कोणी कोणासाठी केलंय. आज जरी चुकीची म्हणली तरी कळेल त्यांच्या लेकरा बाळांना तर कळेल कोण माया करते घरात, कोण खायला पियला देतंय काळजीनं, कोण दवाखान्यात नेतंय, कळल. तिनं एकटीनं जरी म्हटलं तर भावाला कळल, त्या पोराला कळल, पोरीला कळल, कळलच की. तिला पण कळतंय, पण तिला वाटतंय माझ्या हातात सगळं आलं पाहिजे, मी म्हणल ती झालं पाहिजे घरात. असं कधी होत नसतंय. घर चालवायचं म्हणलं का सगळ्या विचार करावा लागतो. आता बरेच जण ह्यातले म्हणते ती तिला घ्या की फुलं, फुलं घेतली नाही ती म्हणून एवढा धिंगाणा लावलाय. अहो फुलं घ्यायची सोपकाच आहे का? 70 आणि 75 हजार रुपये सोनं आहे, किती पैसे जाते आता.
एवढं पैसं तिकडं दुसऱ्या कामाला येतील ना. बरं, सोनं जर घातलं तर माणूस मारणार. बरं, हाय ना कामा कामी तिला हाय ना सोनं. होय बाबा, अशी काय नाही की तिच्या गळ्यात काहीच नाही, तिला काहीच नाही असं म्हणलं असतं ती गोष्ट इकडे. तिला कामाकामी हाय की आपलं. आपण काय एवढं जागीरदार आहे का आपण सोनं घालून असं मिरवायला? आपण सर्वसामान्य घरातली माणसं, सर्वसामान्याकच राहिलं पाहिजे. सोनं घालून आणि हे घालून कितीतरी काय केलं तर काय मोठं होणार आहे का? का तो 4 तोळण, तो 10 तोळण, तो 2 तोळं घातलं आणि तोळा घातलं तर म्हणणार आहे ते का तू आयला लय मोठा झाली तू? ही कळलं पाहिजे ह्यांना. आज ती पैसा जर चांगल्या कामाला इकडं तिकडं कुठं घातला तर बरं. असं नाही की आपली सगळी कामं झाली ती, आपलं बाप राजानं सगळं कमवून ठेवलंय, आपल्या घरातलं पहिलं जायचं आहे, आपल्याला काय नाही, नुसतं चैनीत फिरायला. आपलं हाई आई वडिलांना आम्ही जगवलं, आम्हाला कसं तरी जगवलं आई वडिलांनी, आम्ही त्यातच मोठं नशीब म्हणतोय. कारण महागाई मुलकाची, एवढ्या गरिबीतनं कष्ट खाऊन जमीन जागा नसताना, जमीन मस्त नावाव नावाव जमिनी, पर घरातल्या माणसाने कोणी जमीन वाटून दिली नव्हती. आम्ही कर्तुकीला आल्यानंतर जमिनी भेटल्या. फार मोठा संघर्ष केला आहे आईनं, पण ती त्यांना कळेना ना, तिला माहीत नाही. माझं लग्न झालं त्यावेळेस आमच्याकडे जमीन एक गुंठा नव्हते राहायला तेवढं. त्या घरात एका खोलीत आम्ही राहतो सगळेजण. लग्न माझं झालं तेव्हा एका खोलीतच होतो. ह्याच्यावर विचार किती संघर्ष केला आहे. हिचं लग्न झालं का लगेच खोली तर बांधली. बरं, माझं लग्न ज्यावेळेस लग्न झालं ते त्यावेळेस फार कठीण वेगळं होतं. बाजारला पैसे नसायचं. आहे मग असं बाहेरनं कुठनं तर माळवं इकडून तकडून आणायची कोणाच्या तर शेतातनं. दिवस वाईट असते तर ह्यांना कळना सगळं. बघा हे दोस्तांनो, कसं आहे आमच्याकडे माळरान बघा सगळं टोटल. मन शांत जर करायचं असेल ना, मी कायमस्वरूपी ह्या माळाला येतो बघा, कायमस्वरूपी टोटल. इकडे येऊन निवांत बसणे बघा. जोपर्यंत फिरू वाटतंय तोपर्यंत फिरायचं निवांत, एखाद्या दगडा आपलं निवांत बसायचं. घरी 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 टोकर दुखून जातं या, म्हणून आपलं माळाला एक तासभर येऊन बसलं मन प्रसन्न होतंय. आजच नव्हं तर आई असल्यापासून आई आणि मी सुद्धा येऊन बसायचं इकडं. आईचं विचार लय चांगला असायचं. मला आई सांगायची, तात्या मला म्हणायची, तात्या असं करावं लागतंय, तसं करावं लागतंय. आणि हे जे आहे ते आईमुळं हे झालंय. आई मला बारक्यापणापासून मला पाठीमाग घेऊन जायची, त्यामुळं मला जरा व्यवहार ज्ञानातनं थोडं थोडं आलंय. कायम आईसोबतच होतो. बघितलं कसं माळरान आहे आमच्याकडं. या कधी तर आमच्या माळरानला.